नमस्कार, माझे नाव नीलम सदानंद पाटील. मी नालासोपारा भिलारपाडा येथून आलेले आहे. नुकताच माझा काव्यमणीचे हा कविता संग्रह प्रकाशित झाला आहे. आज गावोगावी नवरात्रीचा सण मोठ्या उत्सवाने, आनंदाने साजरा करतात आणि मी या दुर्गा देवीवर एक सुंदरशी कविता केली आहे, ती आता तुमच्यासमोर सादर करते. माझ्या कवितेचे शीर्षक आहे दुर्गा. अगाध महिमा तुझा माऊली वर्णू मी किती, अगाध महिमा तुझा माऊली वर्णू मी किती, तूच कालिका तूच रेणुका तूच आदिशक्ती. अगाध महिमा तुझा माऊली वर्णू मी किती, तूच कालिका तूच रेणुका तूच आदिशक्ती. सुखदायिनी तूच दुर्गा तूच वरदायिनी, सुखदायिनी तूच दुर्गा तूच वरदायिनी. तुझीच रूपे सारी भुवरी तूच जीवदानी, तुझीच रूपे सारी भुवरी तूच जीवदानी. माऊली तूच दुर्गा माऊली तूच जगदंबा. अगाध महिमा तुझा माऊली वर्णू मी किती, अगाध महिमा तुझा माऊली वर्णू मी किती, तूच कालिका तूच रेणुका तूच आदिशक्ती. असुरांसंगे युद्ध लढूनी पावन केले धरा, असुरांसंगे युद्ध लढूनी पावन केले धरा. अगाध लीला तुझी माऊली करुणेचा तू जरा, अगाध महिमा तुझी माऊली करुणेचा तू झरा. चराचरात तुझीच सत्ता तुझीच सारी कृपा, आज सुखावले मन माझे पाहून तुझी अरूपा. चराचरात तुझीच सत्ता तुझीच सारी कृपा, आज सुखावले मन माझे पाहून तुझी अरूपा. माऊली तूच दुर्गा माऊली तूच जगदंबा. अगाध महिमा तुझा माऊली वर्णू मी किती, अगाध महिमा तुझा माऊली वर्णू मी किती, तूच कालिका तूच रेणुका तूच आदिशक्ती, तूच कालिका तूच रेणुका तूच आदिशक्ती. पाहता रूप तुझे सार्थक झाले जीवना, पाहता रूप तुझे सार्थक झाले जीवना. वरद हस्त लाभो माऊली तुझिया भक्तजना, वरद हस्त लाभो माऊली तुझिया भक्तजना. अष्टभुजा तू दुर्गा माता तूच अंबा, अष्टभुजा तू दुर्गा माता तूच अंबा, माऊली तूच जगदंबा. अगाध महिमा तुझा माऊली वर्णू मी किती, तूच कालिका तूच रेणुका तूच आदिशक्ती, माऊली तूच आदिशक्ती. धन्यवाद.